नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण मी चाललेली आहे अक्कलकोटला स्वामी महाराजांचं दर्शन करायला आणि खूप दिवसांची माझी इच्छा होती ती आज पूर्ण होणार आहे. बाबूसोबत ताई आणि भाऊजी जे आहेत ते मागच्या सीटवर बसलेत आणि परीचा आग्रह असल्यामुळं मी पुढे बसलेली आहे. आणि अशा प्रकारे आमची गाडी सुरू झाली अक्कलकोटच्या मार्गाने. खूप छान आजचा दिवस होता माझ्यासाठी आणि आज आहे दिवाळीचा पाडवा, त्यामुळं खूप जास्त गर्दी असेल असं मला माहिती होतं, तरीसुद्धा आम्ही आजचाच दिवस निवडलेला आहे, कारण यांना जेव्हा सुट्टी असते तेव्हाच आमचे हे प्लॅन्स सक्सेसफुल होऊ शकतात. तर या ठिकाणी आम्ही नाश्ता केला आणि पुढच्या प्रवासासाठी निघालो. छान होता इथला नाश्ता आणि त्यानंतर स्वामी महाराजांची गाणी आम्ही गाडीमध्ये लावली होती, त्यामुळे अजूनच छान मन प्रसन्न होतं. अगदी खूप ओढ लागली होती दर्शनाची आणि इतकी गर्दी असूनसुद्धा आम्हाला छान दर्शन झालं. खूपच गर्दी होती आजच्या दिवशी, कारण आज दिवाळीचा पाडवा होता आणि तरीसुद्धा इथलं जे दर्शन आहे ते प्रत्येकाला मिळतच होतं आणि आम्हाला पण ते मिळालं, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि मला इथं आल्यानंतर प्रत्येक वेळी हेच वाटत असतं की तू फक्त अशक्य प्रयत्न कर आणि मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. या प्रचितीचा अनुभव अजून जवळून घ्यायचा असेल तर नक्की या मंदिराला सर्वांनी भेट दिलीच पाहिजे. एवढा पॉझिटिव्हनेस इथं आहे, इतकी सकारात्मकता आहे या मंदिरामध्ये की काही विचारूच नका. खूप छान वाटलं, खूप छान दर्शन झालं आणि अगदी छान छान पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन आम्ही इथून निघालेलो आहोत परतीच्या प्रवासासाठी. आणि रस्त्यात असं ठरलं की आपण तुळजापूरला पण जाऊ शकतो, आपल्याकडे वेळ आहे, म्हणून मग आम्ही तिकडे पण गेलो आहे, कारण आमच्या ताई आणि दादांचं ते कुलदैवत आहे आणि त्यांनीसुद्धा दर्शन घेतलं नव्हतं, म्हणून मग आम्ही तिकडे जाण्यासाठी चूज केलेलं आहे. पंढरपूर पण आपल्याला होतं करायला, पण आम्ही आता चाललो आहे तुळजापूरला आणि रस्त्यातच आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे. त्यानंतर खूपच पाऊस पण यायला लागला, हल्ली काही सांगता येत नाही, कधीही पाऊस यायला लागतो. तसंच उन्हामध्येच खूप मोठा पाऊस पडून गेला या रोडनी. आणि इथलं जे क्लायमेट होतं ते तर माझ्या कायमच लक्षात राहील असं होतं. खूप छान असं वाटत होते, वाईब्स इतके छान छान होते आज. आणि आज दिवस पण खूप छान होता आणि आजच्या दिवशी आम्ही देवदर्शनाचा योग आम्ही ठरवलेला होता किंवा तो देवाने घडवून आणला होता असं पण आपण म्हणू शकतो. आणि परी कुणाकडे जायला बघत नव्हती जास्त, तर ती बाबांना चिकटून होती. आणि अशा प्रकारे आम्ही तुळजापूरला पोहोचलेलो आहोत. तुळजापूरच्या मंदिरामध्ये प्रचंड गर्दी होती आणि इथं भाविकांची खूप जास्त प्रमाणामध्ये गैरसोय होताना मला दिसत होती, कारण इथे काहीतरी पास वगैरे पण आहेत दर्शनासाठी आणि जेवढी सोय करायला पाहिजे भाविकांची त्या प्रकारे केलेली नव्हती, त्यामुळं बऱ्याच लोकांचं दर्शन खूप रेंगाळलेलं होतं. आणि आमच्याकडे बाबू असल्यामुळं त्यांनी आम्हाला डायरेक्ट सोडलं, पण तेव्हा तिथे पण ते आढेवेढेच घेत होते सर्व फॅमिलीला सोडण्यासाठी, त्यामुळं ताईदादांचं दर्शन जे आहे ते तिथे काहीतरी एका पुजाऱ्यांच्या सोबत वगैरे झालं आणि असं काहीतरी व्यवस्थित सोय व्हायला पाहिजे होती असं मला खूप जास्त वाटत होतं. इथे खूप जास्त गर्दी होती आणि जसं स्वामींचं दर्शन आम्हाला छान प्रकारे झालं ना, त्या प्रकारे इथं काही झालं न, म्हणजे प्रत्येकाचं होईल असं नाही, पण मला गाभारा दर्शन मिळालं कारण माझ्याकडे बाबू होता आणि म्हणून आम्हाला डायरेक्टच त्यांनी एंट्री दिली. तर अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या, त्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या. तर आजचा दिवस असा होता माझ्यासाठी. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझा तुम्हाला नमस्कार. श्री स्वामी समर्थ.